सचिव कारण याचा प्रश्न आहे की आमदार सुद्धा सिमंटीकरांची भाषा बोलायला लागली मी जे बोलेल ते होतं मी स्पष्ट बोलतो आमदार शिवेंद्र राजे भोसलेंनी किंवा आत्ताच्या अनेक लोकांनी दाढीचा ट्रेंड जो आणला आहे ना तो मी आणला आहे जे अनेक दाढीवाले लोक तुम्हाला दिसतात ना तरुण पिढीत ते अभिजित बिचुकल्यांमुळे दिसतात शिवेंद्र राजे दहा वर्षापूर्वी तुळतुळीत दाढी करून फिरायचे पण आता मग उदयनराजेंमध्येच विकासाचं राहिलं उदयनराजे काय म्हणत आहेत बाबा राजेंची दारी बघा अरे काय बघण्याची चीज आहे का अरे व क्या देखण्याची चीज आहे का मग दारी माझी बघा ना एकोणनव्वद देशांना माहीत आहे मी शिवेंद्र राजे फक्त तालुक्या बोलते अजित पवार बारामती बोलते काय काय राय रे हे त्यांची वय पंचावन्न झाली पासष्ट झाली अरे तो प्रश्न आहेच देवेंद्र फडणवीसजी तुम्ही अजित पवारांची माफी मागा नाही तर त्यांना तात्काळ आता जेरबंद करा तुम्हीच मांडला होता चक्कीपी सिंग मी नव्हतो म्हटलो अजित पवार मी तुम्हाला या संदर्भात सांगू इच्छितो माझा तुमच्यावरती व्यक्तिगत कुठलाही रोष नाही माझं तुम्ही काय घेतलं नाही पण टॅक्समध्ये माझे दहा रुपये गेले आणि अंबानी कुटुंबांचे हजार कोटी गेले अक्षय कुमारचे करोड बच्चन साहेबांचे करोड आणि त्यांच्याबरोबर आमचे शिवेंद्रराजे म्हणजे कोण छत्रपती भ्रष्टाचारांबरोबर हे जर जनतेला पटत असेल तर जे घरी तुम्ही जेवण करता विकले जाऊ नका तुम्ही मला मतदान करा आणि इतिहासात सुवर्ण अक्षरानं सातारचं नाव मतदारांना निवडून द्यायचं असेल तर मला द्या कारण छत्रपती उदयनराजांना तुम्ही हरवलं आहेत ना प्रेमानं शिवेंद्र राजांना हरवा प्रेमानं पाच वर्षानंतर मी स्वतः माझी आमदारकी त्यांना देतो पण वेळेला मला विधानभवनात पाठवा मराठ्यांचं आरक्षण असेल ओबीसीचं आरक्षण असेल धनगर समाजाचं आरक्षण असेल तरुणांना संपूर्ण शिक्षण लहान मुलामुलींना सर्व जाती धर्मातल्या माझ्या जा त्या ह्याच्यामध्ये मी लिहिलं आहे संपूर्ण शिक्षण मोफत सर्व जाती धर्मांना हा आवाज मी उठवणार हो बघा ना दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांमध्ये मी उठून दिशील का नाही हा भुलक्कर आमदार येतात चौथी पाचवी शिकलेले सोपाळले तिकडचे कुठले दुष्काळग्रस्त दुष्काळग्रस्त तिकडचे बीळ भागातले कुठले राजे बी येतात तिथं बोंगाळे हा ते राजे म्हणून घेते तिकडचे अहो कमी आहे आचारसंहिता म्हणून बोलत नाही लोकशाही म्हणून लोकशाही पद्धतीने बोलते कलम है मेरे हाथ में, कलम से बात करता बाता आपली भेट नाही